श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कारण जितके तुम्ही स्वामीनाम जपाल तेवढे तुमचे जीवन सुखी, समाधानी आणि यशस्वी बनेल. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, ज्याप्रमाणे तुम्ही नेहमी विचार करत असता अगदी तसेच तुमचे जीवन देखील बनत असते. म्हणूनच नेहमी तुमच्या विचारांवर लक्ष द्या. नेहमी सकारात्मकच विचार करा, सकारात्मकच बोला. मग हळूहळू तुमचे जीवन हे सकारात्मकच बनत जाईल. तुमच्या जीवनातील अडीअडचणी, तुमचे प्रश्न हे सुटू लागतील. तुम्हाला तुमचे आयुष्य ज्या पद्धतीचे हवे आहे अगदी तसेच तुमचे जीवन बनून जाईल. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्हच विचार करा. बाळांनो, तुम्हाला नेमके जायचे कोठे आहे हे जोपर्यंत तुम्हाला माहिती होणार नाही तोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी पोहोचू शकत नसता. अगदी त्याचप्रमाणे तुमचे नेमके लक्ष काय आहे, तुम्हाला नेमके काय हवे आहे हे जोपर्यंत तुम्ही ठरवत नाही, तुमचे ध्येय तुम्ही ठरवत नाही, तोपर्यंत ते ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मार्ग कसा काय मिळणार? त्यामुळे पहिला तुमचे ध्येय ठरवा, मगच तुम्हाला तिथेपर्यंत पोहोचण्याचा मार्ग मिळेल. यशस्वी होण्यासाठी तुम्हाला खूप हुशार, दिव्य, खूप शिकलेले असण्याची गरज नसते. तुम्हाला फक्त तुमच्या एका ध्येयाची गरज असते. तुमचे ध्येय जर तुम्ही तुमच्या मनामध्ये, तुमच्या अंतरात्म्यामध्ये पक्के बिंबवले तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही, हे लक्षात ठेवा.
बाळांनो, तुम्हाला जर तुमच्या कामामध्ये खूप चांगले बदल करायचे असतील तर तुम्हाला नेहमी जागरूक राहणे गरजेचे आहे. आजूबाजूच्या परिस्थितीचा तुम्हाला अंदाज असणे देखील गरजेचे आहे. ज्या पद्धतीच्या आजच्या पिढींच्या गरजा आहेत त्या पद्धतीनेच जर तुम्ही तुमच्या कामाला पुढे नेले तर तुमच्या कामामध्ये तुम्हाला खूप नफा होऊन जाईल. त्यासाठी पहिला तुम्ही नेहमी सतर्क राहा, बदल करा. बदल करणे खूप गरजेचे आहे, तेव्हाच तुम्ही पुढे जाऊ शकाल, या स्पर्धेमध्ये जिंकू शकाल. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुम्ही नेहमी इतरांशी स्पर्धा करत असता, पण जोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःशीच स्पर्धा करणार नाही तोपर्यंत तुमच्या प्रगतीला वेग प्राप्त होणार नाही. स्वतःत नवनवीन बदल करा. ज्या वाईट गोष्टी आहेत, ज्या वाईट सवयी आहेत त्या काढून फेका. व्यायाम करा, ध्यान साधना करा, मेहनत करा, खूप प्रयत्न करा. स्वतःला नेहमी कामामध्ये व्यस्त ठेवा, जेणेकरून बाहेरच्या वाईट गोष्टींचा, नकारात्मक विचारांचा तुमच्यावर परिणाम होणार नाही. स्वतःवर काम करा. स्वतःला प्रत्येक परिस्थितीत बलवान बनवा, धीट बनवा, निडर बनवा. मग कोणीच तुम्हाला धोका देऊ शकणार नाही, कोणीच तुम्हाला दुःख देऊ शकणार नाही, ना कोणीच तुम्हाला हरवू देखील शकणार नाही, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुम्ही जोपर्यंत समोरच्यांचे कौतुक करत असता तोपर्यंत तुम्ही चांगले असता आणि ज्या वेळेस तुम्ही समोरच्यांच्या चुका या त्यांना दाखवू देऊ लागता तेव्हा तुम्ही वाईट होता. ही सत्य परिस्थिती आहे, कारण इथे खरे ऐकायला कोणालाही आवडत नाही. भूतकाळ हा तुम्हाला बदलता येत नाही, पण झालेल्या चुकांचा स्वीकार करून त्यात सुधारणा करून आहे तेथूनच नवीन जीवनाची सुरुवात ही करता येते आणि तुमचे जीवन सुखी समाधानी हे बनवता येते. त्यामुळे जे झाले त्याचा पश्चाताप करून आहे तिथेच रडत बसून थांबू नका. त्या परिस्थितीचा स्वीकार करा, पुन्हा मेहनत करा, प्रामाणिकपणे प्रयत्न करा आणि तुमचे भविष्य उज्ज्वल बनवा. कारण जिथे प्रामाणिक मेहनत असते, प्रयत्न असतो, तिथे यश, तिथे विजय हा निश्चितच मिळत असतो.
तुम्ही नेहमी तुमची कर्मे ही चांगलीच करत राहा. तुमच्या चांगल्या कर्मांची फळे ही दुपटीने तुम्हाला पुन्हा परत फिरून मिळत असतात. तुम्ही जर एखाद्याची मदत कराल तर ज्या वेळेस कधी तुम्ही कोणत्या तरी संकटात सापडलेले असाल तेव्हा तुमच्या मदतीसाठी हजारो हात पुढे येतील हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या कर्मांकडे नेहमी लक्ष द्या. तुमचे कर्मच तुमचे जीवन घडवत असतात. तुम्ही जे जीवन जगत असता ते तुमच्या कर्मांमुळे जगत असता. तुमच्या वाट्याला येणारे सुख दुःख हे सर्व तुमच्याच कर्मांचे फळ असतात. त्यामुळे नेहमी चांगलीच कर्मे करत राहा, तुमचे त्यामुळे कल्याणच होईल. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुमचे जर तुमच्या स्वतःवर पूर्ण नियंत्रण असेल तर तुम्हाला त्या क्षमता प्राप्त होतात ज्या क्षमतांमुळे कोणतेही ध्येय पूर्ण करणे हे तुमच्यासाठी अवघड नसते. जिंकतो तोच जो केव्हाही घाबरत नाही आणि जो घाबरतो त्याचे पूर्ण जीवन हे घाबरण्यातच निघून जाते. त्यामुळे बाळांनो, घाबरू नका, धिटाने पुढे पुढे चालत राहा. तुम्ही आमची बाळे आहात ही गोष्ट कधीच विसरू नका. बाळांनो, तुम्ही तुमचा मोलाचा वेळ हा चांगल्या योग्य कामावरच खर्च करत आहात का हे थोडे तुम्ही पाहणे गरजेचे आहे. तुम्ही जर तुमचा मोलाचा वेळ चांगल्या योग्य कामांवर खर्च करत असाल तर तुम्हाला सुखाची झोप लागेल आणि जर का तुम्ही तुमचा मोलाचा वेळ हा कोणत्या तरी वाईट काम करण्यामध्ये घालवत असाल तर त्याचा तुमच्या मनाला खूप पश्चाताप होत राहील. तुमचे मन आतून पश्चातापाने जळत राहील. त्यामुळे थोडे थांबून तुम्ही तुमचा मोलाचा वेळ कोणते काम करण्यामध्ये घालवत आहात हे पाहणे खूप गरजेचे आहे. बाळांनो, तुम्हाला आम्ही प्रत्येक क्षणांना पाहत आहोत. तुम्ही काय करत आहात, कसे वागत आहात, कसे बोलत आहात, तुमचे कर्म तुम्ही कसे करत आहात हे आम्ही प्रत्येक क्षणी पाहत असतो. त्यामुळे तुमच्या स्वतःला नाही, आम्हाला नाही, तर निदान तुमच्या कर्माला तरी घाबरा. एक वेळेस आम्ही तुम्हाला माफ करू, पण तुमचे कर्म हे कधीच तुम्हाला माफ करत नाहीत हे लक्षात ठेवा.
त्यामुळे तुम्हाला जर सुखाचे, आनंदाचे जीवन जगायचे असेल तर नेहमी तुमची कर्मे चांगली करा, मग तुमचे सर्व काही चांगलेच होईल. भिवू नका, आमचे आशीर्वाद सदैव आमच्या भक्तांच्या पाठीशी आहेत. फक्त तुम्ही तुमचे कर्म नेहमी चांगले करत राहा, तुमची साथ आम्ही नक्कीच देऊ. विश्वास ठेवा, सर्व काही चांगलेच होणार.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असे स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी swamibol या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.